वीज कंत्राटी कामगारांच्या बाबत ऊर्जा प्रशासनास सूचना करणार माननीय नामदार राम शिंदे. महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाच्या शिष्टमंडळाला दिले आश्वासन. वीज कंत्राटी कामगारांच्या प्रश्नांवर शासन सकारात्मक असून ऊर्जा प्रशासन आणि कामगार खात्यामध्ये समन्वय साधून वीज कंत्राटी कामगारांना योग्य न्याय देण्यासाठी शासन प्रयत्नशील राहील. राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दिलेल्या सर्व सूचनेचे पालन तंतोतंत करावे अशी सूचना वीज कंपनी आणि कामगार विभाग प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी वर्गाला सूचना करणार असे प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती माननीय नामदार राम शिंदे यांनी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करताना केले आहेत. पुणे येथे भारतीय युवक कल्याण केंद्राच्या कार्यालयात ते आले असता महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचे प्रदेश अध्यक्ष निलेश खरात, सरचिटणीस सचिन मेंगाळे, संघटन मंत्री उमेश आणेराव आणि उपसरचिटणीस राहुल बोडके तसेच भारतीय युवक कल्याण केंद्राचे सचिव माननीय विकास माने, पश्चिम महाराष्ट्र समरसता गतिविधीचे रवी ननावरे आणि जेजुरी देवसंस्थानचे विश्वस्त माननीय राजेंद्र खेडकर इत्यादी प्रमुख उपस्थित होते. माननीय नामदार ऊर्जामंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी वीज कंत्राटी कामगार संघासोबत मीटिंग घेऊन वीज कंत्राटी कामगार हितार्थ अनेक सकारात्मक निर्णय घेतले आहेत. मात्र प्रशासन त्यांची अंमलबजावणी करताना दिरंगाई करत असल्याचं काही कंत्राटदार आणि अधिकारी हे संगनमताने या वीज कंत्राटी कामगारांचे आर्थिक शोषण करत असल्याचा आरोप अध्यक्ष निलेश खरात यांनी केला आहे. आर्थिक व सामाजिक सुरक्षेसाठी अजूनही संघर्ष करावा लागत असल्याने दोषी कंत्राटदार व मुख्य नियोक्ता आर्थिक व सामाजिक सुरक्षेसाठी अजूनही संघर्ष करावा लागत असल्याने दोषी कंत्राटदार व मुख्य नियोक्ता यांच्या सनदशीर मार्गाने यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी सरचिटणीस सचिन मेंगाळे यांनी दिली आहे. राज्यातील विविध उद्योगातील कंत्राटी महिला कामगारांना कायद्यातील तरतुदीनुसार वेतन, सामाजिक सुरक्षा योजना, रोजगारात सुरक्षितता, काही कंत्राटदारांचा चालू असलेल्या बेकायदेशीर कृती, पगारातून चाललेली लूट, अन्य अनेक कामगारांच्या समस्यांबाबत माननीय राम शिंदे यांना ठेकेदार कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ भारतीय मजदूर संघाच्या वतीनं आज निवेदन देण्यात आलं.